हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. घड्याळ, कालमापन, वेळ हा प्रश्न गणितामध्ये येतो, बुद्धिमत्तेमध्ये येतो. दोन्ही विषयामध्ये हा घटक कॉमन आहे, त्यामुळे हा घटक दोन्ही विषयामध्ये आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घड्याळ आपण तर लहानपणापासूनच पाहतो आहोत. बऱ्याच मुलांना अगदी शंभर टक्के घड्याळ समजतं, घड्याळ किती वाजलेले आहेत हे समजतं. आता याच्यामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे तर याच्यामध्ये घड्याळांच्या काट्यांची स्थिती, म्हणजे दोन्ही काटे एकावर एक येतात. मग एका तासाला किती वेळा येतात, बारा तासात किती वेळा येतात आणि चोवीस तासामध्ये एका दिवसामध्ये किती वेळा येतात. आता उदाहरणार्थ आपण या ठिकाणी घड्याळ घेतलेलं आहे. या घड्याळामध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला एकावर एक काटे, म्हणजे एकावर एक काटा असेल म्हणजे तो किती अंशाचा कोन असेल, एक तर शून्य अंशाचा कोन असेल किंवा तीनशे साठ अंशाचा पूर्ण कोन असेल. म्हणजे या ठिकाणी बरोबर बारा वाजता मग आपल्याला एका तासामध्ये म्हणजे बारा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत किती वेळा येतात, ही बारा आपण दुपारी बारा वाजता पहिला बरोबर बारा वाजता दोन्ही काटे एकावर एक येतात. नंतरची वेळ कोणती आहे पहा, नंतरची वेळ बारा नंतर आपल्याला बरोबर हे दोन्ही काटे एकावर एक किती वाजता येतील पहा, किती वाजता आले, किती वाजले ते, एक वाजून पाच मिनिटं, एक वाजून पाच मिनिटांनी, म्हणजे सर्वसामान्य एक वाजून साडेपाच मिनिटं वगैरे होतात, म्हणजे एक वाजून पाच मिनिटांनी. पुन्हा किती वेळा होतात पहा, एक वाजून पाच मिनिटं, यानंतर दोन वाजून किती वेळ झाला, दोन वाजून दहा मिनिटं. टेंटेटिव्ह आपण अंदाजे घेतो आहोत, क्लिअर नाही हे दोन वाजून दहा मिनिटांनी, दोन वाजून दहा मिनिटांनी मिनिट काटा थोडासा पुढे, तास काटा थोडा पुढे गेलेला असेल, दहा मिनिटं म्हणजे पाच अंश पुढे गेलेला, म्हणजे तो पुढे जाणार आहे. दोन वाजून दहा मिनिटं आपण अंदाजे घेतोय, क्लिअर नाही आहे हे दोन दहाला बरोबर काटे एकमेकावर नसणार आहे, कारण तास काटा थोडासा पुढे सरकलेला असणार आहे. पुढे पहा, दोनच्या नंतर पहा सव्वा तीन वाजता येतात का रे काटे एकमेकावरती? काय झालं, हा थोडासा पुढे मिनिट काटा तीन वर बरोबर असेल तेव्हा तास काटा तीन वर नसणार आहेत. पंधरा मिनिटं म्हणजे साडेसात अंश तो पुढे गेलेला आहे, म्हणजे साडेसात अंश अजून तो पुढे जायचं. म्हणजे सर्वसाधारण अंदाजे घेतला पण तर सव्वा तीन वाजता होत आहे, तीन वाजून पंधरा मिनिटं. पाचव्यांदा काय होईल, चार वाजून. आता हे क्लिअर आपण बघतो आहोत, क्लिअर हे आपल्या लक्षात यावं, प्रत्येक गोष्ट लक्षात व्यवस्थित आली पाहिजे. आता बघा चार वाजून वीस मिनिटं काटे एकमेकावर आहेत का? तास काटा थोडासा पुढे, म्हणजे अजून थोडंसं पुढे जावं लागेल, पण टेंटेटिव्ह आपण म्हणतो की त्याला आपण चार वाजून वीस मिनिटांनी झालेलं आहे. ते सर्वसाधारणपणे चार वाजून बावीस मिनिटं वगैरे आपल्याला या ठिकाणी येणार आहे. पहा या ठिकाणी असं म्हटलं तर किती वाजले, चार वाजून वीस मिनिटं, एकवीस, बावीस सर्वसाधारण मिनिटं आहेत. म्हणजे सर्व सव्वा चार वीस आपण धरतो या ठिकाणी. सहावा पहा पाच वाजून पंचवीस मिनिटं, पाच वाजून पंचवीस मिनिटं आपण म्हणतो, पण पंचवीस मिनिटांनी आहे का दोन्ही एकमेकावर? तर पुढे जावं लागतं थोडंसं टायमिंग. म्हणजे किती वाजून आहे, सर्व पाच वाजून सत्तावीस मिनिटं आहेत, म्हणजे पाच सत्तावीस. पुढे सहा वाजून पहा, सहा वाजून सहा वाजून तीस मिनिटांनी होतात का काटे एकमेकावरती? झाले का? नाही, पुढे जावं लागतंय थोडंसं. जेव्हा या ठिकाणी येईल मी सहा वाजून सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, म्हणजे सहा अठ्ठावीसच्या नंतरची वेळ आहे. म्हणजे सहा अठ्ठावीस म्हणजे आपण त्या ठिकाणी सहा बत्तीसची वेळ आहे, बत्तीस तेहतीसची वेळ आहे. म्हणजे आपण साडेसहा धरतो त्या ठिकाणी, पण प्रत्यक्ष साडेसहाला नसतं, हे आपल्याला फक्त लक्षात आणून द्यायचं आहे. नंतर पहा सात वाजून सर्वसाधारणपणे किती वाजलेत पहा, हे एकावर एक यायचे म्हटल्यानंतर सात वाजून सहा, सात वाजून पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, सर्व सात वाजून अडोतीस मिनिटांनी होत आहेत. हे लिहून घ्यायचं आहे, सात वाजून अडोतीस मिनिटं. थोडंसं आपण जरा टेंटेटिव्ह चाललोय. नववा पहा आठ वाजून आठ वाजून किती टायमिंग आहे पहा, एका एक यायला आठ वाजून चाळीस मिनिटांनी होते का? आठ वाजून अगदी त्रेचाळीस चव्वेचाळीस मिनिटं आहेत. आठ वाजून त्रेचाळीस मिनिटं घेऊया. नंतर नऊ वाजून नऊ वाजून पहा किती वेळ आहे, नऊ वाजून किती वेळ झाली? नऊ वाजून अठ्ठेचाळीस एकोणपन्नास मिनिटं आहेत. नऊ अठ्ठेचाळीस एकोणपन्नास धरूया. पुढे दहा वाजून दहा वाजून पंचावन्न मिनिटं आहेत का? दहा पंचावन्न. आणि अकरा वाजून अकरा वाजून किती मिनिटांनी होतो? अकरा वाजून साठ मिनिटांनी. अकरा वाजून साठ मिनिटांनी म्हणजे किती वाजले? बारा वाजले. म्हणजे इथं बारावा, इथे बारावा वाजलेले, इथं आपण धरलेले होते बारा. म्हणजे पुन्हा हे बारा धरायचे का? बारा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत. म्हणजे या ठिकाणी प्रत्यक्ष किती वेळा झाला? एका तासाला एका तासाला दोन्ही काटे एकमेकावर किती वेळा येतात? एक वेळा येतात. मग बारा तासात बारा वेळा व्हायला पाहिजे, नाही होत. का होत नाही? तर प्रत्येकामधला फरक बघितला तर पंचावन्न मिनिटाचा आहे, पंचावन्न साडे पंचावन्न मिनिटाचा आहे. मग पंचावन्न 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 वरची ही पाच पाच मिनिटं आहे, सॉरी पासष्ट मिनिटाचा आहे. बारा नंतर एक पाच म्हणजे पासष्ट मिनिटाचा फरक, मग हे पाच पाच मिनिटाचा फरक वाढत जातो ना. त्यामुळे सर्वसाधारणपणे तासाला एक वेळा असेल तर बारा तासात बारा वेळा होत नाही, तर ते अकरा वेळाच होतं. मग हे लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं? क्लिअर जे टायमिंग आहे ते वजा करून टाकायचं. क्लिअर कोणतं टायमिंग आहे की बरोबर काटे एका फिक्स टायमिंग बाराची स्थिती वजा करणे. म्हणजे इथे काय म्हणा तुम्ही, क्लिअर बाराची स्थिती वजा करा. म्हणजे जेव्हा आपल्याला विचारलं जाईल बाराची स्थिती वजा करा, दुसरा कोणतेही फिक्स टायमिंग नाही की असं की क्लिअर. मग जर आपल्याला सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत विचारलं तर की दोन्ही काटे एकमेकावर किती वेळा येतील? सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ, बारा तास आहे. मग एका तासाला एक वेळा म्हणतो, मग त्यातनं क्लिअर बाराची स्थिती वजा करायची. मग बारापासून बाराची स्थिती वजा केली तर उत्तर किती वेळ? अकरा वेळा. ओके. आता चोवीस तासामध्ये बारा तासाला अकरा वेळा, मग चोवीस तासात किती वेळा होतील? तेवीस वेळा नाही, बारा तासात अकरा वेळा, पुढच्या बारा तासात अकरा वेळा म्हणजे किती होईल? बावीस वेळा. इथं तेवीस वेळा नाही म्हणायची एकदाची, कारण दोन वेळा बारा वाजणार आहे. त्यामुळं चोवीस तासामध्ये बावीस वेळा ते दोन्ही काटे एकावर एक येणार आहेत. म्हणजे शून्य अंशाचा कोन किंवा तीनशे साठ अंशाचा कोन त्याच्यामध्ये होणार आहे. नंतर हे दोन्ही काटे सरळ रेषेत, दोन्ही काटे एका सरळ रेषेत, दोन्ही काटे एका सरळ रेषेत म्हणजे कोणता कोन असेल? दोन्ही काटे एका सरळ रेषेत याचा अर्थ एकशे ऐंशी अंशाचा कोन, एकशे ऐंशी अंशाचा कोन किती वेळा होईल? पाप क्लिअर टायमिंग सांगा. क्लिअर टायमिंग सहा वाजता क्लिअर, तो फिक्स टायमिंग असतं. सहाला सरळ रेषेतच येणार की सहाला बरोबर तास काटा सहावर आणि मिनिट काटा बारावर एका सरळ रेषेत. बाकीची कोणती स्थिती नऊला तुम्हाला तीनला नाही, तर क्लिअर बाराची स्थिती सहाची स्थिती आहे. म्हणजे एका तासाला एक वेळा होतो आणि बारा तासामध्ये अकरा वेळा, बारा तासामध्ये अकरा वेळा आणि चोवीस तासामध्ये बावीस वेळा. या ठिकाणी कोणती वेळ वजा करायची? क्लिअरची जी वेळ आहे सहाची स्थिती वजा करावी. सहाची स्थिती वजा करा. सहाची स्थिती वजा केली की तुम्हाला कधी अडचण येत नाही. जर या ठिकाणी प्रश्न आला, पहा इथे आपण सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ घेतले, यात क्लिअर बाराची स्थिती येते, त्यामुळे त्यातनं एक वजा करतो आपण. पण जेव्हा दुपारी एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत तेव्हा तिथं घड्याळ काढून व्यवस्थित पाहायचं. एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत दोन्ही काटे एकावर एक किती वाज किती वेळा येतील हे आपण प्रश्नांमध्ये आपण ते व्यवस्थित समजून घेऊया. किंवा या ठिकाणची घेतली किंवा त्या ठिकाणी मधले जी सहाची स्थितीच येत नसेल, बारा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत किती वेळा येतात तिथं मग ते टेंटेटिव्ह आपल्याला बघायचं घड्याळ काढून कोणकोणत्या स्थिती असतील. सर्वसाधारण या वेळा आपल्याला लिहिता आल्या पाहिजेत, काढता आल्या पाहिजेत. या बेसिक परफेक्ट आपलंच क्लिअर झालं पाहिजे. नाही तर बारा ते पाच पाच तास होतात, मग पाचमधनं एक गेले चार, चार उत्तर लिहिलं, तसं घडतंय का हे पाहायचंय. प्रश्न फसवे असतात या ठिकाणी, ते व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. ते प्रश्नांमध्ये आपण जेव्हा त्याचे नमुना प्रश्न घेतील त्याच्यामध्ये आपण ते समजून घेऊया. ओके, आपण टेंटेटिव्ह फक्त माहिती घेतोय की दोन्ही काटे एकावर एक, एका तासाला एक वेळा, एका तासाला नाही तर पासष्ट साडेपासष्ट मिनिटाला एक वेळा येतात. त्यामुळे बारा तासामध्ये अकरा वेळाच होतं. एका तासाला एक वेळा म्हणजे बारा तासात बारा वेळा नाही तर अकरा वेळा. इथे क्लिअर बाराची स्थिती वजा करायची म्हणजे चोवीस तासात बावीस वेळा होतं. तर एका सरळ रेषेमध्ये काटे एका तासाला एक वेळा येतात आपण म्हणतो टेंटेटिव्ह, परंतु ते प्रत्यक्ष पासष्ट साडेपासष्ट मिनिटाला एक वेळा येतात. त्यामुळं बारा तासामध्ये अकरा वेळा आणि चोवीस तासामध्ये बावीस वेळा. दोन्ही काटे नव्वद अंशाचा कोन, दोन्ही काटे नव्वद अंशाचा कोन करतात. नव्वद अंशाचा म्हणजे काटकोन, दोन्ही काटे नव्वद अंशाचा म्हणजे काटकोन करतात. दोन्ही काटे नव्वद अंशाचा म्हणजेच काटकोन करतात. आता बा एका तासाला किती वेळा होतात? एका तासाला दोन वेळा होतात. एका तासाला दोन वेळा म्हणजे एकदा. आता उदाहरणार्थ आपण समजून घेऊया की या ठिकाणी की बारा आपण इथे घेतले, एकावर एक काटे आलेत. आता ही काटकोन पहा या ठिकाणी एक होईल सर्वसाधारणपणे पावणे बारा वाजता. हा काटकोन नाही आहे पण टेंटेटिव्ह समजून घेतोय. बारा वाजता, पावणे बारा वाजता एक होईल आणि तीन वाजता एक होईल. म्हणजे एका तासाला किती वेळा होतात टेंटेटिव्ह? दोन वेळा होतात. एका तासाला दोन वेळा होतात. आणि मग बारा तासामध्ये बारा दोन्ही चोवीस नाही, बारा तासामध्ये क्लिअर सांगा बरं काटकोनाची स्थिती कधी वाज किती वाजता असते? तीन वाजता आणि नऊ वाजता. तीन वाजता नऊ वाजताची स्थिती वजा करा. तीनची आणि नऊ वाजताची स्थिती वजा करा म्हणजे एका तासाला दोन वेळा म्हणलं तर अकरा तासाला बावीस वेळा. का कशा पद्धतीने पहा, एका तासाला दोन वेळा म्हणल्यावरती बारा तासाला बारा दोन्ही चोवीस यायला पाहिजे, पण तीनची आणि नऊची स्थिती क्लिअर काटकोन असतात, ती स्थिती वजा करायची म्हणजे किती उत्तर येईल? बावीस वेळा. एका बारा तासाला बावीस वेळा नऊ वाजताची आणि तीन वाजताची स्थिती वजा करायची. मग चोवीस तासामध्ये चव्वेचाळीस वेळा, चोवीस तासामध्ये चव्वेचाळीस वेळा हा काटकोन होत असतो. म्हणजे या पद्धतीने आपल्याला याच्यावरचे प्रश्न समजून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी काय होते पहा की एका तासाला हा तास काटा आणि मिनिट काटा किती पुढे सरकतो. आता हे घड्याळापेक्षा आपल्याला आपण आकृती काढून त्याच्यावरनं समजून घेणं गरजेचं आहे. हा तक्ता व्यवस्थित लिहून घ्या, लिहून घ्या व्यवस्थित तक्ता. पुन्हा एकदा मी समजून सांगतो. समजून सांगितल्यानंतर हा घड्याळ आपल्याला त्याची स्थिती पाहायची आहे. घड्याळाच्या काट्याची स्थिती एका तासात किती वेळा घडतं, बारा तासात किती वेळा घडतं आणि चोवीस तासात किती वेळा घडतं. की दोन्ही काटे एकावर एक येतात क्लिअर. बारा वाजता दोन्ही काटे एकावर एक असतात. मग बारा नंतर बारा वाजून साडेपाच मिनिटांनी, एक वाजून अकरा मिनिटांनी, दोन वाजून साडे सोळा मिनिटांनी, तीन वाजून वीस मिनिटांनी, अशा पद्धतीनं थोडं थोडं ते पुढे सरकत जाय जायचं असतं. म्हणजे एका तासामध्ये एक वेळा होतं, परंतु ते प्रत्यक्ष पासष्ट मिनिटानंतर होतं. ते पाच पाच मिनिटं पुढे सरकत जाऊन त्याचा बारा तासात एक तास बनतो. त्यामुळे प्रत्यक्ष अकरा वेळा होतं की आपण त्या वेळा लिहिल्या होत्या, या वेळा त्या लिहिलेल्या असल्या पाहिजेत आपल्याकडे, म्हणजे या लक्षात येतात. म्हणजे बारा एका तासाला एक वेळा, मग बारा तासात बारा वेळा नाही तर अकरा वेळा होतं. त्यातनं क्लिअर बाराची स्थिती वजा करायची. चोवीस तासामध्ये दोन वेळा बारा वाजता, त्यामुळे दोन वाजता बा दोन वेळा बाराची स्थिती वजा केली तर बावीस वेळा येतात. आता हे काटे एका सरळ रेषेमध्ये क्लिअर सहा वाजता येते ही स्थिती, क्लिअर सरळ रेषेमध्ये असतात. इतर कोणतीही फिक्स वेळ नाही की थोडंसं मागे पुढे आहे, त्यामुळे क्लिअर सहाची स्थिती वजा करा. मग एका तासाला एक वेळा टेंटेटिव्ह आपण म्हणतो, प्रत्यक्ष ते पासष्ट मिनिटांनंतर असतात. त्यामुळे त्या पाच पाच मिनिटाचे बारा तासात एक तास होतो, त्यामुळे तो एक तास वजा करावा लागतो. मग कुठं वजा करायचं तर सहाची स्थिती वजा करायची. एका तासाला एक वेळा, मग बारा तासामध्ये बारा वेळा नाही तर त्यातनं एक सहाची स्थिती वजा केली तर अकरा वेळा, आणि चोवीस तासामध्ये बारा तासात अकरा वेळा, त्यामुळे चोवीस तासात बावीस वेळा. आता दोन्ही काटे नव्वद अंशाचा कोन म्हणजे काटकोन करतात. एका तासाला दोन वेळा काटकोन होतो, एकदा ता मिनिट काटा मागे असतो, एका मिनिट काटा पुढे असतो. अशा पद्धतीने एका तासाला दोन वेळा, प्रत्यक्ष एक साठ मिनिटामध्ये नाहीत होत, तर हे सर्व पासष्ट सव्वा पासष्ट मिनिटामध्ये होतात. म्हणजे पाच पाच मिनिटाचा पुढे जाऊन एका तासातले दोन वेळा कमी होतात. त्यामुळं तीन वाजताची आणि नऊ वाजता ही क्लिअर स्थिती असते. बरोबर तीन वाजता तुमचा काटकोन असतो, बरोबर नऊ वाजता काटकोन असतो. त्यामुळं तीनची आणि नऊची स्थिती वजा करायची जेव्हा बारा तासाचं काउंटिंग येईल तेव्हा. मग एका तासाला दोन वेळा, मग बारा तासाला बारा दोन्ही चोवीस वेळा नाही तर त्यातनं तीनची नऊची स्थिती वजा केली तर प्रत्यक्ष बावीस वेळा येतं. चोवीस तासामध्ये बावीस दोन्ही चव्वेचाळीस वेळा या पद्धतीनं होत असतं. आता आपल्याला की घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा जेव्हा पुढे सरकतात तेव्हा त्यांच्यामध्ये अंशात्मक किती अंशाचा कोन होतो या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. आता हा घटक याचा आपण वेगळा व्हिडिओ तयार करूया, कारण तो जास्त वरच्या वर्गासाठी महत्त्वाचा आहे, खालच्या वर्गासाठी नाही. खालच्या वर्गाला हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण इथं थांबूया आणि पुढचा व्हिडिओमध्ये बनवूया.